सर्व बहिणींची भाऊबीज गोड झाली, सरकारने घेतला मोठा निर्णय. सरकारने स्पष्टपणे सांगितले होते की लाडक्या बहिणींना भाऊबीज गिफ्ट मिळणार आणि त्यानुसार अखेरकार आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. पत्रकार परिषद घेत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी स्पष्टपणे सांगितले होते की लाडक्या बहिणींना भाऊबीज गिफ्ट आम्ही देणार आहोत आणि त्याप्रमाणे अखेरकार आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. सरकारने भाऊबीज गिफ्ट म्हणून ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता देण्याचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता 16व्या हप्त्याचे पैसे येत्या काही म्हणजेच की अवघ्या काही कालावधीमध्ये तुमच्या देखील खात्यावरती जमा होणार आहेत. सरकारने पैसे वाटप करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू केली असून आता येत्या काही तासामध्ये तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले अशा प्रकारचा मॅसेज या ठिकाणी येणार आहे. आता बघा, काही लाडक्या बहिणींना या ठिकाणी 3000 रुपयांचा हप्ता, काही लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा हप्ता अशा पद्धतीने या ठिकाणी हप्त्याचे वाटप करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला आहे. आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे 15 हप्ते हे पूर्णपणे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाल्यानंतर आमच्या खात्यावरती 16वा हप्ता कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि त्यातच आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची घोषणा करण्यामध्ये आली असून आता सरकारने भाऊबीज गिफ्ट म्हणून ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता हा देण्याचा निर्णय जाहीर केला असून आता साधारणतः 3 टप्प्यांमध्ये हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून 3 याद्या जाहीर करण्यामध्ये आल्या असून पहिल्या यादीमध्ये काही जिल्हे, दुसऱ्या यादीमध्ये काही जिल्हे आणि तिसऱ्या यादीमध्ये काही जिल्हे अशा पद्धतीने 3 टप्प्यांमध्ये ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता हा वाटप होणार असून आता पहिल्या टप्प्याकरिता सरकारने 17 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली आहे आणि या 17 जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर येत्या काही तासामध्ये तुमच्या देखील खात्यावरती 16वा हप्ता हा जमा केला जाईल. आता सर्वात आधी कोणकोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता हा जमा केला जाणार आहे आणि तुमच्या देखील खात्यावरती नेमका या ठिकाणी ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आणि त्याचबरोबर कोणत्या लाडक्या बहिणींना ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता 1500 रुपये, कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार याबद्दलची संपूर्ण अशी माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जर तुमच्या खात्यावरती आतापर्यंत 15 हप्ते जमा झाले असतील आणि तुम्ही देखील ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी असणार आहे. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात सविस्तर अपडेट.
तर आता लक्षपूर्वक पाहत चला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत 15 हप्ते हे पूर्णपणे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाल्यानंतर ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि त्यातच राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर झाला असून आता यावेळेस हप्ता लवकर देण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला आहे. कारण की लाडक्या बहिणी अशी मागणी करत होत्या की या ठिकाणी भाऊबीज सणानिमित्त आमच्या खात्यावरती काही ना काही रक्कम जमा करण्यामध्ये यावी अशी लाडक्या बहिणींची मागणी होती आणि ही बाब आता सरकारने या ठिकाणी लक्षात घेतली असून सरकारने यावेळेस आता ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता लवकर देण्याचा निर्णय जाहीर केला आहे. आता बघा, या ठिकाणी कोणताही हप्ता देण्यास सरकारला उशीर होत होता, मात्र यावेळेस ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता हा लवकर देण्याचा सरकारने निर्णय जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होण्याची या ठिकाणी प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत आणि पैसे जमा झाले की क्रेडिट your मनी अशा प्रकारचा तुमच्या मोबाईलवरती मॅसेज येईल आणि जसा मॅसेज येईल तसं लगेच तुम्ही बँकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी पैसे काढून आणू शकता. आता सरकारच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी हा जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सरकारने आता या ठिकाणी लाडक्या बहिणींची यादी पण पाठवली आहे. आता पूर्णपणे पैसे या ठिकाणी जमा होणार असल्यास देखील यामध्ये सांगण्यामध्ये आलं असून सरकारने या ठिकाणी आता जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी जाहीर केली आहे. आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. आणि जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर येत्या काही तासामध्ये तुमच्या देखील खात्यावरती पैसे जमा होतील. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आज कोणत्या जिल्ह्यामध्ये, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये, परवा दिवशी कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि तुमच्या देखील खात्यावरती नेमका हा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार अशी माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देखील अत्यंत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आले असून आता लाडक्या बहिणींना भाऊबीज ओवाळणी या ठिकाणी मंजूर करण्यामध्ये आली आहे. राज्याचे या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी आता चेकवरती सही केली असून कोट्यावधी रुपयांचा निधी या ठिकाणी आता मंजूर करण्यामध्ये आला असून डायरेक्ट आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा होणार आहे. आता सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी तातडीचे आदेश देण्यामध्ये आले आहेत. ज्या ज्या अधिकाऱ्यांकडे पैसे वाटप करण्याचे नियोजन असते अशा सर्व अधिकाऱ्यांना तातडीचे आदेश देण्यामध्ये आले असून आता लाडक्या बहिणींना कसलीच प्रतीक्षा किंवा या ठिकाणी काळजी करण्याची काहीच गरज नाही. देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी आता डायरेक्ट बैठकीमधून चेकवरती सही केली असून कोट्यावधी रुपयांचा निधी या ठिकाणी मंजूर करण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. डायरेक्ट पैसे हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. मात्र या ठिकाणी आता सरकारने लाडक्या बहिणींना दोन कामे या ठिकाणी करण्याचे सांगितले आहे आणि ही दोन कामे केली तरच तुमचं नाव या ठिकाणी यादीमध्ये येणार आहे आणि यादीमध्ये नाव आलं तरच तुमच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. कारण की या ठिकाणी आता पैसे वाटप करण्यासाठी सुरुवातीला लाडक्या बहिणींची यादी ही सरकार पोर्टलवरती अपलोड करत असते आणि त्यामध्ये फक्त पात्र महिलांचीच नावे या ठिकाणी यादीमध्ये येत असतात आणि यादीमध्ये नाव येण्याकरिता आता तुम्हाला दोन कामे करावी लागणार आहेत आणि ती दोन कामे केली तरच तुमच्या खात्यावरती भाऊबीज ओवाळणी म्हणून ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आता बघा, सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींची पडताळणी करण्यामध्ये आले होते आणि त्यामध्ये आतापर्यंत साधारणतः 45 लाख महिलांना अपात्र करण्यामध्ये आले आहे आणि त्याचबरोबर आता सरकारच्या माध्यमातून अजून देखील लाडक्या बहिणींची पडताळणी करण्यामध्ये येत असल्यामुळे जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता लगेच मिळवायचा असेल तर त्याकरिता तुम्हाला आता दोन कामे करावी लागणार आहेत. आता कोणती दोन कामे करायची आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 16वा हप्ता हा 3000 रुपयांचा मिळणार आहे, कोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा मिळणार ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला 3 ते 4 मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक पाहत चला. त्याचबरोबर सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची देखील यादी जाहीर करण्यामध्ये आली असून सर्वात आधी आता 17 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत आणि ही 17 जिल्हे कोणते आहेत ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ हा लक्षपूर्वक पाहत चला. तर आता लक्षपूर्वक पाहत चला. आता डायरेक्ट बैठकीमधून चेकवरती सही झालेली आहे. कोट्यावधी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता राज्यातील साधारणतः 2 कोटी 35 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली असून आता राज्यातील 2 कोटी 35 लाखाहून अधिक लाडक्या बहिणींना या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. सरकारने या ठिकाणी शब्द पूर्ण केला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. सरकारने लाडक्या बहिणींना भाऊबीज गिफ्ट देण्याचा या ठिकाणी शब्द दिलेला होता आणि त्यानुसार आता भाऊबीज गिफ्ट हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी आता सुरू करण्यामध्ये येणार आहे. सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या आहेत. बँकांना देखील या ठिकाणी आता सूचना देण्यामध्ये आल्या असून आता थेट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. डेबिटच्या माध्यमातून ही सर्व रक्कम आता पूर्णपणे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची या ठिकाणी काहीच गरज नाही. आता या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार आणि लाडक्या बहिणींना कोणती दोन कामे करण्याची या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सांगण्यामध्ये आले आहे आणि तुमच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता हा कधी आणि किती वाजेपर्यंत येणार हे आता सर्व काही मी सांगणार आहे. त्यासाठी लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता बहिणींचे भाऊबीज आता या ठिकाणी गोड होणार असून 16वा हप्ता या ठिकाणी आता बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 3000 रुपयांचा देखील जमा होणार आहे. आता सर्वात आधी सरकारच्या माध्यमातून 17 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली असून आता सर्वात आधी 17 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याचा निर्णय सरकारने जाहीर या ठिकाणी केला असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 17 जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे असतील आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे असतील. अशा पद्धतीने साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये हप्त्याचे वितरण या ठिकाणी होणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची या ठिकाणी काहीच गरज नाही. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणते 17 जिल्हे आहेत तर लक्षपूर्वक पाहत चला, जिल्ह्यांची नावे मी सांगत आहे. आता यामध्ये सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली असून यामध्ये आता सरकारने पहिला जिल्हा या ठिकाणी आता नाशिक जाहीर केला आहे. लक्षपूर्वक पाहत चला, जर तुम्ही नाशिक जिल्ह्यातून असाल तर आता तुमच्या खात्यावरती सर्वात आधी रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. नाशिक जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आतापर्यंत 15 हप्ते पूर्णपणे जमा झाल्यानंतर आता या ठिकाणी 16वा हप्ता जमा होणार आहे. आता नाशिक जिल्ह्यातील काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये आणि काही लाडक्या बहिणींना 3000 रुपये या ठिकाणी आता मिळणार आहेत. तर आता तुमचा असा प्रश्न असेल की कोणत्या लाडक्या बहिणींना ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता 1500 रुपये आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार, तर लक्षपूर्वक बघत चला. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती तांत्रिक अडचणीमुळे 15वा हप्ता या ठिकाणी जमा होऊ शकला नाही आणि ज्या महिला लाडकी बहीण योजनेकरिता पात्र आहेत आणि त्यांच्या खात्यावरती 15वा हप्ता जमा झाला नाही तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 15व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि 16व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये अशा पद्धतीने आता बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 16वा हप्ता हा 3000 रुपयांचा जमा करण्यामध्ये येईल. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 15 हप्ते जमा झाले आहेत तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती फक्त 16वा हप्ता या ठिकाणी 1500 रुपयांचा हा जमा करण्यामध्ये येणार आहे. अशा पद्धतीने आता नाशिक जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. नाशिक जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती साधारणतः 100 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असून डेबिटच्या माध्यमातून आता पूर्णपणे रक्कम या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता नाशिक जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो या ठिकाणी आता दुसरा जिल्हा सरकारच्या माध्यमातून पुणे या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असून आता पुणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे वाटप करण्यासाठी सर्व अधिकाऱ्यांना निर्देश या ठिकाणी देण्यामध्ये आले असून आता पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता जमा होणार आहे. सर्वात आधी म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी पैसे जमा होणार असल्यामुळे आता पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा प्रतीक्षा करण्याची देखील काहीच गरज नाही. त्यानंतर लाडक्या बहिणींना या ठिकाणी तिसरा जिल्हा बीड आहे. लक्षपूर्वक पाहत चला, बीड देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी सर्वात आधी जमा होणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी चौथा जिल्हा सांगली असेल. सांगली जिल्ह्याचा जर विचार केला तर सांगली देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता पैसे जमा होण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत आहे. सरकारच्या माध्यमातून डीबीटीची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत आहे आणि डीबीटीची प्रक्रिया सुरू झाली की 5 ते 10 मिनिटांमध्ये पैसे या ठिकाणी वर्ग करण्यामध्ये येत असतात. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. त्यानंतरचा जिल्हा या ठिकाणी आता जर पाहायला गेलं तर पालघर आहे. लक्षपूर्वक पाहत चला, पालघर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये हप्त्याचे वितरण करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला असून आता पालघर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आता हप्त्याच्या लाभासाठी सरकारच्या माध्यमातून डीबीटीची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत आहे आणि डीबीटीची प्रक्रिया सुरू झाली की लगेच 5 ते 10 मिनिटांमध्ये खात्यावरती पैसे जमा होत असतात. आता बघा, सरकारच्या माध्यमातून ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता हा वितरित करण्यामध्ये येणार आहे आणि डीबीटीची प्रक्रिया सुरू झाली की लगेच पैसे या ठिकाणी वाटप होणार आहेत आणि साधारणतः 2 ते 3 दिवसांमध्ये सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ही रक्कम पूर्णपणे जमा होणार आहे. आता पहिल्या दिवशी काही जिल्हे असतील, दुसऱ्या दिवशी काही जिल्हे आणि तिसऱ्या दिवशी काही जिल्हे, अशा पद्धतीने 2 ते 3 दिवस या ठिकाणी हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येत असतात. म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे अशा पद्धतीने हप्त्याचे वाटप या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. आता नेमका हप्ता कधी मिळणार तर लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी अत्यंत महत्त्वाची माहिती दिली होती. ते पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलं की आम्ही लाडक्या बहिणींना भाऊबीज गिफ्ट देणार आहोत आणि या ठिकाणी आता भाऊबीज होऊन गेले असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत आहे. आणि आता समोर आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी आता ऑक्टोबर महिन्यामध्येच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता देण्यामध्ये येणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आली असून आता ऑक्टोबर महिना देखील या ठिकाणी संपत येत असल्यामुळे येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्याचे पैसे आता 100% लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आणि त्याचबरोबर आता हप्त्याच्या लाभाकरिता लाडक्या बहिणींना दोन कामे करण्याचे देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये आले आहे. आता सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, पहिलं महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजेच की तुमच्या आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री करावी लागणार आहे. कारण की ही जी रक्कम आहे म्हणजेच की 16व्या हप्त्याचे पैसे फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. मात्र जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक करावं लागणार आहे. हे तुम्हाला महत्त्वाचं काम करावं लागेल. आणि त्यानंतर आता सरकारच्या माध्यमातून eKYC करण्याचे देखील सांगण्यामध्ये आले होते. मात्र सध्या तरी eKYCची प्रक्रिया स्थगित करण्यामध्ये आली असली तरी तुम्हाला येत्या काही हप्त्यांच्या लाभाकरिता म्हणजेच की 16वा हप्ता हा eKYC न करता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. मात्र इथून पुढच्या हप्त्याच्या लाभाकरिता तुम्हाला eKYC करावी लागणार आहे. अशा पद्धतीने ही दोन कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करावं लागणार आहे आणि त्यानंतर eKYC करावी लागणार आहे. अशा पद्धतीने ही दोन कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. आणि आता येत्या काही दिवसांमध्ये म्हणजेच की 2 ते 3 दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. जर कदाचित या 2 ते 3 दिवसांमध्ये ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता जमा झाला नाही तर मग नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा तुमच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येईल. अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.